अंजुमन शिक्षण संस्थेचे सचिव सज्जू पैलवान यांचे सुपुत्र आर्यन सज्जू पैलवान यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वहाब पैलवान अंजुमन उर्दू उच्च माध्यमिक विद्यालय, Digras. अंजुमन शिक्षण संस्थेचे सचिव सज्जू पैलवान यांचे सुपुत्र आर्यन सज्जू पैलवान यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राशीद वर्षानी, अक्रम पुंजानी, अरबाज धारीवाला, शरीफ सर, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 news. पूजा अम्युजमेंट आजपासून दिग्रसला सुरू. दिग्रसच्या वडवाला जीन येथे भरणार मीना बाजार. दिग्रसचे आराध्य दैवत महान तपस्वी श्री घंटीबाबा यांच्या यात्रेनिमित्त आज दिनांक 16 ऑक्टोबर पासून सायंकाळी 6 वाजता पूजा अम्युजमेंट सुरू होणार आहे. या वर्षीला वडवाला जीन येथे पूजा अम्युजमेंटचा गगनचुंबी आकाश पाळणा, ब्रेक डान्स, अजमेरी नाव, ड्रॅगन ट्रेन, नवीन व आकर्षक fridge wheel, tsunami, dancing fly, मौत का कुवा, लहान मुलांकरिता Mickey Mouse, jumping water boat इत्यादी मनोरंजनाकरिता सज्ज झाले आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.